आज मी तुमच्यासाठी गावरान आणि चमचमीत साध्या सोप्या पद्धतीत डाळ दोडक्याची रस्सा भाजी घेऊन आले आहे. जर तुम्हाला दोडक्याची भाजी आवडत नसेल तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात. याला शिराळा म्हणतात तर काही ठिकाणी याला दोडके म्हणतात. तर बाजारातून नेहमी दोडके निवडताना खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, तर मध्यम आणि थोडेसे मीडियम साईजचे दोडके आपल्याला घ्यायचे आहे. बाजारातून आणल्या आणल्या पटकन भाजी बनवायची, म्हणजे ताजं असले की चवीला खूप छान लागतात. आणि सुरुवातीला नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मी सर्व दोडके अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता दोडक्याच्या दोन्ही साईडचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. यावरची पातळ जी लांब शिर असते ती सुद्धा आपल्याला पिलरच्या सहाय्याने काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने सर्व साल काढून घ्यायचे आहे. आता दोडके आपल्याला हवे त्या आकाराचे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही जाड कापले तरी सुद्धा चालतील, तर मी इथे बारीक कट करून घेणार आहे. खूप लोक Dodka कंटाळवाणा वाटतो म्हणून टाळतात, पण खरं पाहिलं तर ही भाजी आयुर्वेदातही शीतल मानली जाते, म्हणजे शरीराला थंडावा देणारी ही भाजी आहे. अशा भाज्या पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात खूप फायदेशीर ठरतात, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ही भाजी टिफिनमध्ये नक्की द्यावी. भाजीत थोडंसं लसूण आणि शेंगदाण्याचा कूट टाकला की खूप टेस्टी लागते ही भाजी. तर तुमच्याशी बोलता बोलता बघा इथे छान दोडकासुद्धा कट झालेला आहे पूर्ण. तर इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. जिरे घ्यायचे आहे अर्धा चम्मच, तो सुद्धा छान आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकून कुटून घ्यायचा. तर कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त तेल तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे अर्धा चम्मच. आत्ता जे कुटलेलं लसूण आणि जिरे आहे ते सुद्धा टाकायचे आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि Dodka टाकायचा आहे. तर Dodka आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत छान झाकण ठेवून. तर लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे अगोदर. मीठ टाकल्यामुळे Dodka लवकर सॉफ्ट होतो आणि लवकर शिजतो. मीठ घातल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 5 ते 6 मिनिटांमध्ये Dodka छान मऊ होतो. यामध्ये पाणी घालण्याची सुद्धा गरज पडत नाही, त्याच वाफेमध्ये छान Dodka शिजला जातो. तर बघू शकता इथे छान असा Dodka एकदम मऊ झालेला आहे, खूप छान शिजलेला आहे. आता आपल्याला कढईमध्येच Dodka एका साईडला करून घ्यायचा आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तर सुक्या मसाल्यामध्ये मी इथं 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच लाल तिखट आणि थोडीशी हळद घेतलेली आहे पाव चम्मच. ती आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे छान.
नंतर परत आपल्याला त्याच्यामध्ये dodka मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर फक्त याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आणि आपली सुकी भाजीसुद्धा खूप छान अशी टेस्टी तयार होते. पण आपण पातळ भाजी करत आहोत ग्रेव्ही, तर त्यासाठी इथे मी डाळ घेतलेली आहे तुरीची शिजवून, तर ती त्याच्यामध्ये एक वाटी घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, खूप टेस्टी लागते ही भाजी त्यामुळे, आणि त्याला दाटसरपणासुद्धा येतो. तर ही भाजी आपल्याला टिफिनमध्ये द्यायची आहे, तर आपण ही भाजी फक्त ग्रेव्हीमध्ये करणार आहोत, तर खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी, कोमट पाणी घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आणि आपण अगोदरसुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार आपल्याला परत मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान अशी 5 ते 6 मिनिटांनंतर उकळी आल्यानंतर बघू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर मस्त अशी वरून कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर या भाजीमध्ये तुम्ही तूर डाळऐवजी मुगाची डाळ घेतली तरीसुद्धा चालेल, खूप छान लागते ही भाजी मुगाच्या डाळीमध्ये सुद्धा. तर ही होती आपली झटपट आणि चवदार दोडक्याची भाजी खास टिफिनसाठी. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक देऊन जा आणि तुमच्या घरी दोडक्याची भाजी कशी केली जाते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या आणि घरी बनवणाऱ्या टिफिन रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्या सकाळी एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.